सो नमस्कार मंडळी, आता आपण चाललेलो आहोत वॉटरफॉलला धुमाळवाडीमध्ये गावाच्या.
ते फलटणमध्ये आहे ना बहुतेक.
हां, तर मी तुम्हाला तो एक्सप्लोअर करायला मी चाललेलो आहे. तर बाकीचं सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आपण डायरेक्ट धुमाळवाडी वॉटरफॉल भेटूया तुम्हाला. Bye bye.
बसा.
चला गाडीत बसूया आपण.
अहो, इथे दोन कार्यकर्ते घेतले. हा.
तर मंडळी, आपण कुठे चाललो आज?
डॅमला.
डॅम फलटण, फलटण
कोणत्या डॅमला?
धुमाळवाडी.
धुमाळवाडी डॅम आहे की वॉटरफॉल आहे? आम्हाला तर माहिती दिली दत्ताने की वॉटरफॉल आहे.
वॉटरफॉल आहे.
वॉटरफॉल.
गाव.
गावठी वॉटरफॉल, गावठी वॉटरफॉल आहे.
देशी देशी वॉटरफॉल.
इंट्रो दे. आपले गावचे दोन मित्र, एक प्रसाद जाधव आणि एक रुपेश कदम, हे आज नवीन आपलं पार्टनर आले ते आपल्याला वॉटरफॉलची माहिती देण्यासाठी.
या.
ते लाईव्ह लोकेशनला गेल्यावर सांगतो बोलतात.
आणखी माहिती.
आपण आता पोहोचलेलो आहोत फलटणमध्ये.
मी देतो पैसे बाबा ते.
फलटणमधनं आपण जाणार आहे धुमाळवाडीला.
भविष्यामध्ये आपलं काही घरबीड झालं तर मला फक्त दे.
आता इथनं आपण
होय.
स्ट्रेट जाऊन धुमाळवाडी. आणि इकडेच राईटला हे एअरपोर्टचं एअरपोर्ट येणार आहे, एअरपोर्टचं जमीन. इकडेच आपली माऊलींची पालखी थांबते दोन दिवस, वर्षातून तीन तीन वर्षातून एकदा दोन दिवस थांबते आपल्या इथे. आणि इथून आपल्याला धुमाळवाडीला जायचं.
ए,
त्यांचे कन्फ्युजन आहे त्यांना त्यांच्या रस्त्यात.
अरे रस्ता विसरलाय त्याला, बरोबर गायडन्स नाही दिलेला आहे बरोबर रस्त्याचा इथे गावच्या.
काय
हा टाकलाच पाहिजे.
पाहिजे.
दत्त्याने रस्ता विसरलाय. त्यामुळे पुढे जाऊन पुढे जाऊन पुढे जाऊन रस्ता आहे, रस्ता आहे बोलतो.
सर बोलतोय, सर सर आम्हाला धावा आणलं मागायला.
हा पुढे रस्ता आहे बोलतो. हे काही पण सांगतात, असं खरं नाही यांचं. निम्या रस्त्यात काय पण सांगतात. खरंय खरंय. हे बघा दत्त्याने मॅप पण चालू केलेला आहे आता.
गाडी जाते का?
चालेल बाबा, धन्यवाद.
धन्यवाद.
चालेल. असं पण रस्ता चुकलो होतो आपण, पण आता सरळ रोडला आलेलो आहे. तर तू भाऊंनी आपल्याला मॅप दाखवलेला होता चुकीचा. काय मस्त वातावरण तर बारी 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 लावले, बाजी लावले बाजी. आपण फलटण मधनं आलो होतो. आपण विश्वासावर आलो होतो दत्तूभाऊंच्या, ज्यांनी आपल्याला हा स्पॉट सांगितला होता धुमाळवाडी वॉटरफॉलला जाऊया म्हणून, पण त्यांनाच रस्ता माहिती नाही आणि आम्हाला घेऊन आले होते. पण नंतर मॅप लावून सरळ रस्त्याला आलोय. गावातल्या आजोबांना एका विचारला आम्ही रस्ता, त्यांनी आपल्याला रस्ता दाखवला, सांगितला कसं जाण कसं नाही. आपण आता तिथे चाललोय. पाच ते दहा मिनिटात आपण वॉटरफॉलला पोहोचू. डायरेक्ट भेटूया आपल्या वॉटरफॉलला. रस्ता इथपर्यंतच आहे आपला गाडीचा, इथून पुढे चालत जायचंय. पण कसं जायचं चालत?
या साईडने रस्ता आहे बा.
साईडनं
अरे इथे तर रस्ताच नाहीये इकडे. तिथे नाही, मला वाटतं ओढा, हा मला वाटतं ओढा पार करून आपल्याला जायचं आहे या साईडने. असं या साईडने बघा, तुम्ही दाखवतो तुम्हाला मी. या साईडने असं ही छोटा ओढा आहे, तो पार करून आपल्याला त्या दिशेने जायचं. त्या दिशेने तर दिसत पण नाहीये. बघू, शोधावं लागणार आहे रस्ता कुठे.
जायचं रे, शोधा पोरांना रस्ता आपल्याला.
आता जिथं जाईल तिथं दिसत, जिकडं आवाज येईल तिकडे जायचं.
जिथं
हा, कुठे आहे रस्ता, कुठे आहे? <laughs>
हे पाणी होतं, या पाण्यात जायचं चालत. वॉटरफॉल मध्ये पोहोचलो आपण.
हा. ओढ्याच्या इथे
आणि त्यांना रस्ता दाखव.
<laughs> हे दोघं लाजतात आहेत नुसते कॅमेरा. हा फक्त घरी बोललेला मी हे बोलणार ते बोलणार, आणि काय इकडे येऊन रुपया काय बोलत नाहीये.
हा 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 हा
तुला न्यायला लावलेली.
स्क्रिप्ट काय लिहायची, डायरेक्ट बोलायचं बाबा, काहीच नाही त्याच्यात टेन्शन.
हो, स्क्रिप्ट पाहिजे त्यांना.
जे मनात येईल ते बोलायचं. मला थोडी माहिती आहे मी पहिल्यांदा मग काय
हा, तुला जे माहिती आहे ते सांगायला लावले, तुला काही वेगळं लावलं का?
हो,
नाही, मी पहिल्यांदाच आलो.
असं थोडी आहे बाबा.
पहिल्यांदा आलो बोलतो.
इथून हळूहळू, त्यामुळे हळूहळू या,
इकडे पकड बाई, गावच्यात तर बघ.
पावसा पाण्याच्या या साईडने हळूहळू या.
बाकी काही करू नका, काही होणार नाही.
<laughs>
सगळ्यांनी हळूहळू या.
पावसा पाण्यात रुपया बघा कसं येतं पावसात ना. बाबा बघा आपले ऍडव्हेंचर ऍडव्हेंचर गाडी घेऊन.
बाबा धबधब्याला वरतीच जायचं नाही इकडे.
सरळ सरळ वाड्याने
गाडी जाते का बाबा?
गाडी नाही जात.
तुम्ही चाललाय की?
काय आम्ही.
अं,
आता पाण्यात मस्तपैकी बापरे.
हो, असे
हो खायला आज शुक्रवारच आहे, खेकडं बघूया आपण.
<laughs> अशी ऍडव्हेंचर ट्रिप चालू आहे आमची ओढ्याकडे जायला. ओढ्यातनं आता पार होऊन त्या त्या दिशेने आपल्याला जायचं. त्या दिशेने आपलं वॉटरफॉल आहे. वॉटरफॉलचं नाव काय आहे?
मला वाटतं ना हा रोडच होता,
धुमाळवाडी वॉटरफॉल आहे या दिशेने.
पण चाललोय आता पायी चालत वॉटरफॉलला, थोडीशी ट्रेक करत, कारण की वॉटरफॉल पर्यंत आपली गाडी जात नाही, तर आपल्याला इथनच जायचंय चालत चालत.
हो की त्या
सगळ्यांनी आपापले रेनकोट छत्री घेतलेली आहे.
थोडी वरती जर की त्या
पावसाचा काय भरोसा नाही, कधीही पाऊस येऊ शकतो. थोडा थोडा चालू आहे असा पाऊस रिमझिम रिमझिम.
हे बघा पुढे बघा काय मस्त झाले बघा त्यांची.
तुमची मस्ती चालू बघा, नुसती मस्ती. हे बघा.
आ बा छत्री हवेला दिली आपली.
<laughs>
म्हणजे आपल्याला ना अर्धा रस्ता व- ह्याच्यातनच चालायचं बघ ना, ओढ्यातनच जायचं.
हो, परत आता ओढा आलेला आहे अजून एक.
एक ओढा ना, हा पूर्ण अखंड ओढा आहे. ह्या धबधब्याचंच पाणी खाली येते, जे ओढ्यात रूपांतर होऊन पुढे जाऊन नदीला नदीत रूपांतर होतं त्याचं.
हा अखंड ओढा आहे मला वाटतं. हो,
पाण्यातून चालण्याचा आनंद घेते मी. आपल्याला असे छोटे छोटे डबकेच पार करून धबधब्यापर्यंत जायचंय, कारण की रस्ता तर नाहीये. गाववाल्यांनी असा थोडा थोडासा रस्ता बनवलेला आहे त्यांच्या वाहतुकीसाठी कायमचा. असा थोडा मध्येच डबकं पाण्याचं येतं, मध्येच पण म्हणजे हा रस्ता ओढ्यातूनच आहे. तो बघा आता तिकडे थोडासा ओढा आहे, तो असा गोल फिरून त्या साईडला आला, ज्याच्यातून आता मी चालत आले. पूर्ण काय मस्त क्लायमेट वाटतंय, जबरदस्त. म्हणजे माझा आजचा दिवस काय वाया गेलेला नाहीये, खूप छान असं झालेलं आहे. कारण की काल पोहोचल्यानंतर मला जास्त व्लॉग बनवता नाही आला, ट्रॅव्हलिंगमध्ये खूप थकले होते. आणि दुसऱ्या दिवशी आमचा आज प्लॅन जाण्याचा होता माझ्या जुन्या गावी, म्हणजे माझ्या मेन गावी जे की आहे वाई, तिथे जाण्याचा प्लॅन होता, पण तो काही कारणास्तव कॅन्सल.
जोरदार वारा आला आता इकडे, जोरदार वारा एकदम.
जोराला वारा सुटतोय, पण मला वाटतं पाऊस
क्या क्या बोला तूने?
पडणार आहे छान.
पाऊस इथे जोरदार होणार आहे आता, असं आम्हाला पण असं वाटतंय.
जसं आपण थोडं मगाशी त्या डबक्यात आलो, आता परत हा अर्धी वाट, परत त्या डबक्यात आपल्याला अर्ध जायचं.
हा,
ओढ्याच्या दिशेनेच वरती चढायचं आपल्याला धबधब्यासाठी.
असला हिरवागार झालाय बघू शकता.
जे कोण धबधब
पावसाळ्यामध्ये महाराष्ट्र एकदम एक नंबर होऊन जातं, हिरवागार होऊन जातं एकदम. हा पूजा,
जे कोण जे कोण धबधब्यात जातात, कोणताही जा, महाराष्ट्रात भरपूर सारे धबधबे आहेत, तुम्ही सगळ्या धबधब्यांमध्ये जा, पण स्वतःची काळजी घ्या. जर तिथे धोकादायक असेल तर प्लीज जाणं टाळा. आता इथे धोकादायक काहीच नाही आहे, इथे कमी पाऊस पडतो. फलटण तालुक्यात आहे ना खूप कमी पाऊस पडतो, तर इथे एवढं धोकादायक नाही आहे. तर धोकादायक ठिकाणी जाण्याच्या ठिकाणी तुम्ही जाणं टाळा. आता आपण आता थोड्याशा परत डबक्यात ना त्या रोडला जायचं. चला पट,
बोलणारी गँग आमची गेलेली आहे पुढे पळत.
सगळे पळतायत.
आपल्या इंडियात विकण्यासाठी. ते तर आपल्या महाराष्ट्रात स्वतः हे शेतकरी पिकवतात. ड्रॅगन फ्रुट्स, वेगवेगळ्या प्रकारची फ्रुट्स हे लोक स्वतःच्या शेतात पिकवतात. म्हणजे आपल्याला बाहेरच्या जगावरती निर्भर राहायची गरजच नाही. आपल्या महाराष्ट्रातच खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि खूप सारी फळं जी बाहेरून आपण आणतो आणि खातो, आपल्या महाराष्ट्रातनच ती पिकली जातात. तर सगळ्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सपोर्ट करा आणि त्यांचा त्यांचं पोट जे या शेतीवर चाललंय त्यांना सपोर्ट करा. शेतकरी हा आपला सगळ्यांचा पोशिंदा आहे. आज तो का पिकवतो म्हणून आपण खातो. जे घरात धान्य येतं ते त्याच्यामुळे येतं. भाजी, फळं, कडधान्य, गहू, तांदूळ आज ते पिकवतात म्हणून आपण खातो. जर शेतकरी जगले तर आपण जगणार. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, शेतकऱ्यांना नेहमी सपोर्ट करा, तो आपला पोशिंदा आहे. चला चला आता आपण पोचू एक पाच ते दहा मिनिटामध्ये.
अशा प्रकारे आम्ही रस्ता विसरलो आहे, कारण की आमच्याबरोबर जी गँग आलेली ते एवढी एक्सायटेड होती की ते सरळ आम्हाला सोडून पुढे निघून गेले. पूजा आवाज देते त्यांना. पूजा एकदा आवाज देऊन बघ बाबा, आहेत काय?
सचिन, ए सचिन, अरे थांबा ना. भेटले भेटले आपल्याला भेटले.
भेटली आमची गँग, आम्हाला भेटलेली आहे परत.
काय आलं?
तिथनं जायचं वरती
परत आली. ते लोक पण रस्ता चुकलेत. अशा प्रकारे ते लोक ही रस्ता चुकलेले आहेत.
आपला,
हे बघा,
तिथनं वर जायचंय.
या साईडने वरती यायचं. तसं ज्यांना रस्ता माहिती आहे दत्ते आणि रुपया ते सरळ निघून गेलेत वरच्या साईडने या दिशेने.
अरे पण रुपया तुझ्या बरोबर
तुम्ही कुठे गेलेले तिकडे?
ते रस्ता शोधा गेलो आम्ही.
त्यांना इकडे पाठवलं, आम्ही इकडे गेलो. त्यांना जिथून रस्ता भेटेल तिथून जाऊ.
<laughs> वर इकडे.
पाण्यात आलं की मा बाजू सरायचं, पाण्यात पाणी आलं की बाजू
हा भिजायला नाही आपण, भिजणार नाही आम्हाला.
भिजाणार भिजायला जाणार आम्ही, लांब फोटो काढणार आम्ही, आत पाण्यात नाही जाणार.
तो व्हिडिओ पाण्यात जायचंच नाही आम्हाला.
मग बाजू बाजू नसतं, हा बाजू बाजून जा मग पाण्यात.
इकडनं बाजू बाजूने
जायचं नाही बाबा आपल्याला.
ते बोलतात ते पाणी जास्त आहे, बाजू बाजूने जा.
पाण्यात जायचंच नाही आम्हाला.
तिथनं की वरून
हे जाते वरून गेलं, खालून जावं लागेल. ए दत्त्या!
खालून जायला माहित आहे.
ते वरती गेलं, खाली गेलं, इकडून रस्ता आहे.
त्यांनी सांगितलं खालच्या दिशेने जाऊया आपण, वरच्या दिशेने पाणी जास्त आलं बोलतात ते.
हा वडा आहे,
हा मग या वाडीनं जायचंय.
पाणी जास्त आहे भरपूर.
परत अजून एक ओढा आलेला आहे.
मला काय वाटतं आपण इथनं वरनं जायचं का?
हा वरूनच. हे पोचले का इकडे?
एक किलोमीटर का अजून बोलतो.
हा काय हळू
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
चालूच आहे,
बंद
ये कुठे गेला रुपया? दत्ताला
आलो आलो लोकेशन चाललोय आपण योग्य रीती.
योग्य रीतीने लोकेशन बरोबर आहे.
हा म्हणजे परत आला आपण वड्याच्या पुढे. असं तो वळत वळत चाललाय वडा,
वाडा काय आपली पाठ सोडत नाही, आपण काय वाड्याची पाठ सोडत नाही.
हो
तोच दिशा दाखवतोय आपल्याला.
अरे वरती गेले ते कुठे गेले?
मला असं वाटतं ते वरनं गेले.
जाऊ द्या, बरं खाली यावं लागेल. ते कसे चिंपांजी आहेत, कुठून उड्या मारून येऊ शकते. मी तर म्हणजे ते झाडातच आहे का?
तुम्हाला पण तेच वाटलेलं, पण ते गावकरी. चांगला आहे रस्ता, चांगला आहे. वड्यापर्यंत जायला रस्ता चांगला आहे धबधब्याचा. अजून वर असेल धबधबा मला असं वाटतं.
अजून लय लांब आहे, ते पाच कोपऱ्यात आहे.
तिकडे पार कोपऱ्यात आहे,
हम्म
कुठे?
तिकडे पार कोपऱ्यात
त्या पार कोपऱ्यामध्ये जायचं आपल्याला.
इकडे इकडे इकडे
असं हे आले, हे आमची गँग बघा, एक इकडनं येते दत्त्या आणि हा आमचा चिंपांची बघा.
ये येतं. आणि हा चिंपांजी मधून उतरला, हा चिंपांजी मधून उतरला.
हा बघा दिसला काय? हो हो
वाटण उतर रे भावा.
ए रुपया इकडून ये या साईडनं.
इकडनं.
हा इकडून आहे जमाल इकडून.
ये रुपया गेला तर आहे वरती, पण व- येताना रस्ता त्याला कळेनासं आलेलं आहे.
इथं जाऊ, पाण्यातनच जायला लागेल.
वाड्यात जावं लागेल का?
मग खाल्लं जायचं का असं?
हा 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 चालेल. नाही जाऊ, तिथं नाही रस्ता.
ए इथनं जाता का?
हे पुढून चल, जरा पाणी कमी आहे.
बाबा इकडे सात कुंड आहे का नऊ कुंड हो?
याच रस्त्याने आता तसंच जायचं आम्हाला.
नऊ कुंड बोलतात का सात कुंड इथं?
वॉटरफॉल
पाच कोण पाच कोण
पाच कुंड.
आणि सात कुंड कुठं आलं?
पाच नऊ कोण तिकडे आलं.
पुढे चार
नाही नाही तिकडे.
त्या साईडला नऊ कुंड काय पाच कुंड काय ते.
आपल्याला आता परत वड्यातनच खाली उतरायचे.
ओढ्यात नाही, परत ओढ्यात आम्हाला खालती उतरून ओढ्याच्या दिशेने जायचं, ज्या दिशेने ती वाहून येते त्या दिशेने आम्हाला जायचं आता.
मी चप्पल घालून आलेली, मी बूट घालून आले म्हणून मला काय वाटत नाही.
हो,
हे सगळ्या चपलांवर आलेले.
हळूहळू.
अशा तऱ्हेने पाणी भरपूर आहे, तुम्ही इकडून या शॉर्टकट मार.
ओढा रुपेशची धडपड बघा बघा. रुपेश बघा, गावचा माणूस आहे, धडपड बघा त्याची किती. असं काय त्याला वॉटरफॉल मध्ये आता जाऊन आंघोळच करायची आहे.
आंघोळच करणार आहे. कोणी आंघोळ केली नाही त्यांना आंघोळ करा. अरे आता वाटत चल की.
दत्त्या सुमडीमध्ये त्याला कोणता तरी रस्ता भेटला, तो शोधायला चालला वरच्या साईडने. असाच गेलेला मागच्या वेळी पण परत आला, परत त्या वाकांनी सांगितलं परत ये इकडे. काय झालं दत्ता?
अरे इकडूनच वाटे बघ, सुकी वाट बघत होतो, ही ओली वाटे. फोटो काढायसाठी हा भारी
खेकडा भेटलेला आहे ना असं बोलतो रुपया. बघू. अ बघा ही मजा तुम्हाला जिंदगीमध्ये गावी आल्याशिवाय भेटणार नाही.
धुमाळवाडी वॉटरफॉलला येण्याचं काम आमचं साध्य लागलं. आलं तर खरे जन्नत दिसे.
काय चालूच आहे. हे लोक पण वॉटरफॉल मध्ये आलेले आहेत जाऊन. काय झालं का?
काय शक्यच नाही तिथपर्यंत जाणं.
वरती जास्त वरती आहे काय?
हो, खूप लांब आहे.
चला जेवढं दिसेल तेवढं तर बघून आता आलेलं ते. आता एक जण तीन जण तिकडनं आलेली वॉटरफॉल वरून जाऊन, तर ते बोलवते शक्य नाही तिथपर्यंत जाणं, पण बघू आपल्याला जेवढं दिसतं तेवढं तर आपण प्रयत्न करू बघायचा. जीव धोक्यात न टाकता आपण पोहोचू तिथपर्यंत. इकडे असायला आपल्याला वाटतंय डेंजर आहे, तर आपण त्या साईडला न जाणं योग्य राहील. हे बघा आता ओढा पार केला.
आपल्याला दोन तीन जण भेटले, त्यांनी सांगितलं जसं तुम्हाला तुम्हाला सांगितलं की अवघड आहे, तर तो जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊ, नाही तर मग येऊ आपण पण रिटर्न. आपल्याला जे फिरायचं ते आपल्याला फिरायला मिळतंय. बघू, आपल्याला एक्सप्लोअर तर करायचाच आहे हा वॉटरफॉल. ट्राय करू आपण एक्सप्लोअर करायचा. सेफ्टी सांभाळून सगळी, जमत असेल तरच, नाही तर नाही.
<laughs>
इकडे ये ना, तिकडनं कशाला बोलतो तू?
आणि तुम्हाला मी सांगतो, हे गावची पोरं आहे, दत्त्या रुप्या.
सगळे माझी भावंड आहेत.
त्यां त्यांचं नाव काय दिसत दुसरं ते प्रसाद.
प्रसाद
ही पूजाची सगळी भावंड आहेत. गावी आलो की नुसते मला दाजी दाजी करत राहतात. दाजी, जसं काय मी एकदम वयस्कर आहे, आहे त्यांच्याच वयाचा, पण दाजी दाजी नुसते करत राहतात ते नुसते मला.
फेवरेट दाजी आहे. नाही नाही, दाजी म्हणजे जिजू असतो त्यांचा.
हो,
त्या जिजूंना मान देतात, मान. वॉटरफॉलला आपल्याला भेटतायत रस्त्यामध्ये. बहुतेक आहे ना वॉटरफॉलला जायच्या दिशेने त्या लोकांनी जाळ्या टाकून ठेवल्यात गाववाल्यांनी, कारण की आपण बघतोच आहे आजकाल खूप साऱ्या न्यूज बातम्या येत आहेत आपल्याला की वॉटरफॉलमुळे भरपूर ठिकाणी अशी माणसं गेलेली आहेत. सावकाश इकडे थोडंसं पाणी वाळू या. तर बघूया आता आपल्याला अजून एक दोन किलोमीटर आहे, जाळी आहे तिथपर्यंत तरी जाण्याचा प्रयत्न करू, नाहीतरी आपण हा ओढा तर ओढा एन्जॉय करू. अरे ओढ्याची मजा पण काय वेगळीच असते गावाला, ती एन्जॉय करू. गाव चला, हे आपली मंडळी आहेत ना, काय थांबायचं नाव घेत नाहीये.
ती नुसती बघा आम्हाला सोडून परत गेली पुढे, ऐकतच नाहीत ते.
आता सगळेजण एन्जॉय करतात.
हो,
तिथे थोडं फास्ट पाणी येत आहे, बघूया जिथपर्यंत आपल्याला जाता येते तिथपर्यंत जाऊया.
पूजा परत रस्ता चुकली.
सगळे आपल्याला कळलं पाहिजे ना रस्ता.
हो,
तिकडे शेतात त्या लोकांनी बांधावरती शेत आहे सगळ्यांचं.
ओके.
मला वाटतं आपल्याला सगळा रस्ता असाच क्रॉस करावा लागणार आहे.
वॉटर
आपण आहे ना जवळजवळ पोहोचतोय धबधब्याच्या
मला वाटतं डिस्टन्समध्ये दोन तीन किलोमीटर असेल हा पूजा.
आरामात.
दोन तीन किलोमीटर आपण चालतो नुसते ओढ्याच्या रस्त्याने.
कसं आहे, जायला वाट आहे ना डोंगरातनं आहे, पण आपण डोंगरातनं जाणं टाळलंय पावसामुळे, कारण की आयुष्यात खूप वाढलेलं आहे.
हम्म.
पटापट जाऊया,
हा
कारण की जेवढं स्लो चालेल तेवढं मला वरती पोहोचता नाही ना.
हा
मी तुम्हाला वरती जाऊनच थोडंसं दाखवते. थोडंसंच वरती आपल्याला आता पोहोचायचं. चला,
अजून किती लांब आहे पूजा?
अर्धा किलोमीटर.
अजून अर्धा किलोमीटरवरती आहे आपला वॉटरफॉल.
पाणी कमी आहे ओढ्याला.
ओढ्याला वॉटरफॉलला पाणी कमी आहे.
हा बघा ना, म्हणून तर हा मोकळ्या ओढ्याने आपण ओढ्याच्या रस्त्याने जाऊ शकतोय.
हे हे सगळं ओढ्याचं पाणी इथपर्यंत येतं, कोपऱ्यापर्यंत पूर्ण एरिया भरतो.
हा पूर्ण एरिया भरतोय. हॅलो, कुणाल दे.
हे सगळी डोंगरं तुम्हाला दिसत आहे, नुसते कोरीव केलेले, कोरलेत त्याला, नुसते कोरलेत.
कोरलेलं नाही पाण्याच्या ह्याच्याने ते
मग पाण्याच्या भावाने ते कोरले गेलेत सगळे डोंगर. बघा नीट बघणार ना तुम्ही, पाण्याच्या फोर्सने सगळे डोंगर कोरले गेलेत.
पोरं तिकडे पोहोचली.
कुठे पोहोचली
चल आता आपण मागे राहिलो.
हे बघा पोरं आमची कुठच्या कुठे पोहोचली ते बघा. छत्री दिसते तुम्हाला ब्लॅकवाली, तिकडे पोहोचली पोरं.
जसं कातडात कोरलेल्यासारखा हा ओढा आहे. हा पूर्ण असं भरभरून जातो ओढा. आणि विचार करा पाणी किती कमी आहे. पाऊस इथे झालेलाच नाहीये जास्त. आज इथे पाऊस झाला असता तर आपण या ओढ्याच्या रस्त्याने आव- येऊच शकलो नसतो. हा किती मोठा आहे बघा ना. इथून सगळीकडे असं म्हणजे मी अख्खी बुडून जाईन एवढा ओढा हा धावतो. दोघं नाही मिळत आहेत? कुठे गेले ते लोक?
<laughs> आमची गँग परत अशा प्रकारे हरवलेली आहे.
नुसती.
आमची गँग काय सांगता येत नाही, गँग बँगच आहे आमची. गँग नाही ती गँग बँगच आहे पूर्ण.